हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपला खूप महत्त्वाचा विषय आहे, घराघरातला विषय आहे, तुमचा आमचा सर्वांचा विषय आहे, म्हणजे नणंद भावाचं घर उद्ध्वस्त करते का? आता आपण रोज मीडियावर बघतो, सोशल मीडियावर करिश्मा हगवणे हिनं कसं आपले भावांचे संसार तरी उद्ध्वस्त करून टाकलं, एवढ्यात नव्हे आपलं घर पण उद्ध्वस्त केलं. आता घराला कुलूप आहे आणि सगळेजण कोठडीत आहेत. मग नणदानी कसं वागावं, किंवा नणंद म्हणजे ही एक toxic पर्सनालिटी आहे का? मी पूर्वी पण मुलींनी लग्न करताना काय करावं ते मी एक पॉईंट लिहिला होता किंवा सांगितलं होतं आपल्याला. लग्न होऊन परत आलेली नणंद आहे आणि ती तुमचे सासरीत राहत असल्या तर विचार करायला पाहिजे तुम्ही म्हणून. आणि एवढंच नाही हो, कित्येक वेळा नुसती नणंदची येत नाहीये, आपले नवऱ्यालाही घेऊन येते आपले माहेरी आणि सगळी कारस्थानं चालवतीये. आता आज हा विषय का आला म्हणजे करिश्माचं रोजचं बघून वाटायला लागले. तिचं वय 34 वर्ष, लग्न झालेलं नाहीये आणि घरात तिची थोरली भाऊजे म्हणतीये मयुरी, सासूबाई हिच्याशी काही गोड बोलल्या तरी करिश्माला राग यायचा आणि ती मागे लागायची आईला, असं बोलायचं नाही, अमुक नाही तमुक नाही म्हणून. म्हणजे सगळं घर करिश्मा म्हणत होती तसं चालत होतं. तिनं उठ म्हटलं की उठावं, तिनं बैस म्हटलं की बसावं. मग हे असं वागणं बरोबर आहे का? इथे नव्हे, इवन अमिताभ बच्चनच्या घरी पण मध्ये वाचनात आलं, मुलगी परत आल्यामुळे ऐश्वर्याचं आणि नवऱ्याचं बिघडलं आणि त्याच्यामुळे ऐश्वर्या आपले माहेरी आईकडे निघून गेली म्हणून. मग ही नणंद म्हणायची व्यक्ती एवढी toxic असते का? नो डाऊट आपण TV सिरियल्समध्ये बघतो, सगळीकडे सगळीकडे असंच दाखवतात.
त्यामुळे मला कधी कधी वाटते, TV सिरियलमध्ये दाखवतात म्हणून ही लोकं करतात का लोकं अशी वागतात हे बघून TV सिरियलवाले डिरेक्टर्स तसं दाखवतात? मला वाटते दुसरं बरोबर आहे. जे घराघरात घडते तर दाखवतात. म्हणजे सगळीकडे म्हणत नाही मी, किती तरी नणंद भावजया चांगल्या मैत्रिणी सारख्या सुद्धा असतात. आता माझी भावजे तुम्ही म्हणाला तरी अतिशय चांगली, माझ्यापेक्षाही ती चांगली म्हणेन मी. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आमच्या आईचं सगळं एवढं सगळं चांगलं केले. आम्ही कधी माहेरी गेलो तरी एवढ्या प्रेमानं काय हवं नको एवढं करतीये, हे खूपच चांगली आहे. तुम्ही मला आणि तिला उभं करून मला मार्क द्यायला सांगितला तर मी तिलाच जास्त मार्क देईन. हां, म्हणजे असं चांगल्या पण असतात का. म्हणजे हे बघा, आपणही कोणाची तरी नणंद असतो, कोणाची तरी भावजई पण असतो. हे दोन्ही रोल आपण सगळे प्ले करत असतो. पण इथे प्रश्न कुठे येतो, आपण आपल्या आपल्या सासरी असला की काही प्रश्न पडत नाही. 4-8 दिवस आपण माहेरी गेल्यावर सगळं ओके असते. इथेही करिश्मा घरातच होती आणि आईवडिलांची अतिशय लाडकी होती. का म्हणजे पहिलं अपत्य होतं तर त्यामुळे पहिलं अपत्य सहसा खूप लाडकं असते आणि त्यामुळे तिला कधी असं वाटलं नाही आपले भाऊ भावजेंचं संसार सुखाचा व्हावा म्हणून. अहो, वैष्णवीचं तरी लव्ह मॅरेज होतं. हे बघा, लव्ह मॅरेज करून येताना कोणी मुलगी आपलं घरदार सगळं सोडून आपल्या नवऱ्याचे विश्वासावर सासरी येतीये, मग आपण त्या मुलीला कसं वागवायला पाहिजे? तिचं सगळं ती आई वडील असेल, घरदार सगळं सोडून फक्त नवऱ्याच्या विश्वासावर येते. त्यामुळे पहिलं नवऱ्याला कळायला पाहिजे आपण आपल्या बायकोला कसं वागवतो म्हणून, आणि आईवडिलांना पण कळायला पाहिजे. नो डाऊट, मी असं म्हणत नाही मुलीला सासरी त्रास झाला की आणा तिला, तात्पुरता आणा आणि व्यवस्थित सेटल करून व्यवस्थित ठेवा, तिलाही सपोर्ट करा. पण तिनं आपले भाऊ भाऊजेंचे संसारात ढवळाढवळ करता कामा नये. आणि त्यांचंच काय, आता इथे तरी हगवणे परिवाराचं सगळ्यांचंच घर उद्ध्वस्त झालेलं आहे, मग काय उपयोग? मग त्यामुळे नणंद घरात असली तर, मी पूर्वी सांगितल्यासारखं, ते काही लग्न होऊन परत आली किंवा कायमची असली अनमॅरिड असून, ते मुलींनी लग्न करताना विचार करायचा. तुम्ही ॲडजस्ट करून जाल असं तुम्हाला वाटलं ते ठीक आहे, गो अहेड, नाही ते विचार करा. हा एक पॉईंट लक्षात घ्या. आणि आपण कोणाच्या तर नणंद असलो तरी, अहो, आपला भाऊ असतो तो, ज्याला आपण राखी बांधलेली असते, हां, त्याला आपण ओवाळलेलं असते भाऊबीजेला, मग त्याचा संसार पण चांगला व्हायला पाहिजे का नाही? आपलं व्हायला पाहिजे तसंच चांगलं व्हायला पाहिजे. आणि ह्याच्याशिवाय हे बघा, प्रत्येकाला पार्टनरची गरज असते. का म्हणजे आपले आई वडील कोणालाही आयुष्यभरासाठी कोणालाही आई वडील पुरत नाही. आयुष्यभरासाठी संगाती, पार्टनर हे जोडीदार ह्यांची गरज आहे. हे नणदेनं पण जाणून घ्यायला पाहिजे. असं उटकी सूट आपले भावांची घरं, लग्न उद्ध्वस्त करणं हे काही बिलकुल बरोबर नाही आहे. आणि असं करून कोणाला आनंद मिळतो, कोणाला सुख मिळते ते? आईवडिलांना तिचे सुख मिळालं, आता तिला स्वतःला सुख मिळालं का तिचे बॉयफ्रेंडला मिळालं? कोणाला मिळालं? थोरली भाऊजे तरी आपल्या माहेरी गेली आहे, ही इथे राहिली, त्यामुळे जीव गमावून बसली. मग हा जरा मुलीने विचार करायला पाहिजे का नको? मला वाटते प्रत्येक मुलीनं हा विचार करायला पाहिजे. आणि प्रत्येक मुलगी कोणाची तरी नणंद असते, कोणाची तरी भावजे असते. त्यामुळे आपण नणंद असलो तरी आपले भावाचे संसारात आपण ढवळाढवळ करता कामा नये. आपण त्यांना सुखानं राहू द्यावं. किंवा ह्या करिश्मानं केलेगत केलं की काय होते, सगळं घर उद्ध्वस्त झालं, सगळं घर उद्ध्वस्त झालं. अहो, तिच्या आईला सुख मिळालं, वडिलांना सुख मिळालं का भावाला, भावजेला, का तिला स्वतःला सुख मिळालं? त्यामुळे हा toxic थिंकिंग असला तरी सोडून टाकावा आणि आपण आपले भावजेशी मैत्रिणीगत वागावं. हे बघा, ती तिचं घरदार सगळं सोडून आलेली आहे आणि आज न उद्या घराची मालकीण तीच होणार आहे, हे लक्षात ठेवा. आपली आई पण दुसऱ्या घरातनंच आलेली होती, ती पण ह्या घरात येऊन आज आता ती घरची मालकीण झाली आहे. इन the same way भावजेसुद्धा उद्या ह्या घरची मालकीण होणार आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. अहो, आपण पण लग्न होऊन आल्यावर ह्या घरातल्या आपण मालकीण झालो का नाही? इन the same way हे घडत असते. त्यामुळे कुठल्याही नणंदानं, नणदेनं I mean, करिश्मागत वागता कामा नये. किंवा काय करावं, ओके, लग्न करायचं नाही ना तुला, सपरेट तुझं तू राहा ना इंडिपेंडेंटली. माहेरी इथे येऊन भाऊ भाऊजांच्या संसारात कशाला ढवळाढवळ करायची? इवन I वडिलांनी सुद्धा, इवन ती लग्न होऊन नो डाऊट झालं, काही कारणानं तिला परत घरी आणलं असलं तरी तिला सपोर्ट करावा, नाही म्हणत नाही मी, पण सपोर्ट करावा, पण भाऊ भाऊजींचे मध्ये ती येऊ नये या दृष्टीनं काळजी घ्यावी. आणि किंवा तिचं तिला सपरेट तिचं घर मांडून द्यावं. त्यामुळे कुठल्याही नणदेनं करिश्मा होता कामा नये. Have a good day.